काल पुण्यामध्ये काँग्रेसचं मोठं आंदोलन झालं. पुणे महानगरपालिकेमध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काही काळांमध्ये होणार आहेत. त्यामुळे आता पुणे काँग्रेस ऍक्टिव्ह झालं आणि काँग्रेसने महापालिकेच्या दिशेने धडक मोर्चा काढला. या मोर्चामध्ये काँग्रेसचा एक प्रमुख चेहरा जो आहे तो गायब होता. तो चेहरा म्हणजे पुण्याचे कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर, ते आपल्या सोबत आहेत. भाऊ, कालचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनात आपण गैरहजर होतात. एकूणच एक चर्चा आहे की आता धंगेकर हे शिवसेनेत जातील. काय नेमकं काय चाललंय डोक्यात?
काल मी माझ्या घरगुती कार्यक्रमाला मी पोहोचलो होतो आणि तसं वरिष्ठांशी बोललो की मला घरगुती कार्यक्रम आहे आणि त्यांची परवानगी घेतली होती, त्यामुळे मी येऊ शकलो नाही. पण मी माझा तर मोर्चामध्ये सपोर्ट असतोच की शेवटी काँग्रेसचा मी कार्यकर्ता आहे ना.
तुम्ही काँग्रेसमध्ये आहात का नाही ही शंका आहे, म्हणजे काय वाटतं?
नाही, प्रश्न एकदम गंभीर विचारला, पण असं नाही, मी काँग्रेसमध्ये आहे, काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसमध्ये काम करतो.
अनेक बैठका होत आहेत काँग्रेसच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला आमंत्रण नसते असं कळून येते.
नाही नाही, बैठकीला मला निमंत्रण असतं, कारण माझ्याकडं मला फोन येतात आणि मग मी जातो.
पण ते मधल्या काळात काही स्टेटस होते, शिवसेनेच्या नेत्यांची भेट घेणं असेल, उदय सामंत यांची भेट असेल किंवा उपमुख्यमंत्र्यांशी भेट असेल एकनाथ शिंदे यांची, एकूणच वेगळं काहीतरी सांगून जाते की तुम्ही शिवसेनेत प्रवेश करताय.
नाही, शिवजयंती होती, शिवजयंतीच्या ह्याच्यात कार्यकर्ते होतो, आम्ही होतो आणि मग सगळ्यांनी मफलर टाकलं, हे टाकलं, ते काही गरज नाही. शेवटी तो हिंदू धर्माचा नाही, भागवत धर्माची पताका आहे आणि ती पताका आपण आपलं सर्वस्व ते आहे. आणि असं कुठं कोण म्हणलं की भगवी टाकली म्हणजे आपण आपला धर्माचा आपला अभिमान आहे, पण समोरच्या धर्माचा बी आदर करणं हा आपला धर्म शिकवतोय. आपला धर्म कोणा हिंसा हा आपल्या धर्मात कुठंच लिहिला नाही आणि तसं आपण मानवतो आधी मी स्वतःच, त्यामुळे मला सगळे चालतं.
पण तुम्ही शिवसेनेत प्रवेश कराल अशी दाट शक्यता प्रत्येक तुमच्या कार्यकर्त्याला वाटते.
नाही, कार्यकर्त्यांना वाटतं म्हणून मी मध्ये म्हणलो की कार्यकर्त्यांशी बोलतोय, त्यांना समजून सांगतोय, त्यांची चर्चा करतो, बघू त्यानंतर कार्यकर्ते अजून करतो बरोबर.
एकंदरीतच आता पुण्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळे प्रकरण घडतायत, तुम्हाला ते अगदी माहिती आहे. स्वारगेटचं बलात्कार प्रकरण असेल किंवा जे काही कोथरूडमध्ये प्रकरण घडतंय, कोयता गँग असेल किंवा गँगवॉर सारखे प्रकरण, टोळी युद्ध असतील, एकूणच कशा पद्धतीने बघताय?
बघा, स्वारगेटचं प्रकरण तर हे काही नवीन नाही आहे. तिकडे मी पहिल्याच वेळा बोललो की ह्या ठिकाणी सर्रास असे प्रकार घडले जातात आणि त्या ठिकाणी येणाऱ्या महिला असेल, भगिनी असेल, रात्रीची गाडी मिळत नसेल, मग त्यांचा गैरफायदा घेऊन त्यांना चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर अत्याचार करणं, ह्या सगळ्या गोष्टी मी पहिल्या दिवशी बोलून ते काय नवीन आहे. ती एक त्याच्यामध्ये नंतर सगळे गेले आणि तिथे काय काय वस्तू मिळाल्या, काय मिळाल्या हे मला माहिती, पण ह्याच्यामध्ये प्रकार जुने आहेत, ते काही नवीन नाहीत. पण पोलिसांनी त्याला आळा घातला पाहिजे, कारण हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, चौकी, ACP कार्यालय आणि सगळं पोलिसांनी लक्ष ठेवलं पाहिजे. आणि आता आपण बघितलं तर पुणे शहर ज्या पद्धतीने वाढतं आहे त्या पद्धतीनं पुणे शहरामध्ये पोलिसांचं मनुष्यबळ कमी, ते वाढवलं पाहिजे, आधुनिक सुविधा वाढवल्या पाहिजे. ह्याच्या गुन्हेगारी अशा पद्धतीने क्राईम झालेत की ते सगळ्याच ह्याला चॅलेंज देऊन पुढे जातात. त्यांची डोकी, त्यांचं क्राईम, पोलिसांची सुविधा कमी पडते. त्या सुविधा वाढवल्या पाहिजे आणि अशी जी यंत्रणेमध्ये चुकीच्या पद्धतीने वागणारी लोक त्यांच्यावर कंट्रोल केले.
एकंदरीत आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. तुमची मायक्रो प्लॅनिंग कुठपर्यंत आली काय?
ह्याच्यामध्ये आता निवडणुका होतील का नाही ह्याच्यामध्ये शंका आहे. गेली 2 वर्ष मी सांगतो की 2 वर्ष निवडणुका होणार नाही. अजूनही मला अजून शंका अशी आहे की ह्याच्यामध्ये सरकार हस्तक्षेप करते की हे पुढं पुढं ढकलायचं, नाही तर सध्या सरकार कोर्टच सरकारने जवळ केलं आहे, सरकार म्हणून तसं कोर्ट वागतं आहे आणि त्याच्यामुळे ह्या निवडणुकाचा हा सोपा विषय. पण तरी पुढं का घालवतात, कशासाठी घालवतात, का कोणाला कुचकारायचं आहे, OBCला कुचकारायचं आहे का ओपनला कुचकारायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये चाललेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये जनगणना व्हायला पाहिजे, मग खऱ्या अर्थाने OBCचा टक्का कळण, ओपनचा टक्का कळण, बाकीच्या SC NT सगळ्या ज्या काय त्यांचे टक्के कळतील, पण हे टक्के त्यांना कळवायचे नाही. आणि ह्याच्यामध्ये सरकारला काय काम करायचं आहे ह्याच्यामध्ये संशयाचं वातावरण निर्माण होतं. नाही तर आता पण निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, आता 2 वर्ष संपून गेली, तिसरं वर्ष चालू झालं आणि 3 वर्षामध्ये प्रशासक ज्या पद्धतीने चुकीचं वागतंय आणि ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार त्या ठिकाणी चालला आहे त्याला सगळं खतपाणी घालण्याचं काम हे शासन करतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.